तुझ्या मनात माझ्याविषयी काय नाही आहे ना? नाही म्हणजे काल रात्री तू माझ्या डोक्याची मालिश करून दिली, नंतर मैत्री केली, पहाटे पहाटे मला बेड टी दिला आणि आता मला घास भरवते. मला जे जे आवडते ते सगळं तू करते. तुझ्या मनात खरंच तसं काय नाही आहे ना?
असं कसं फरक नाही पडत? अहो दाजी, प्रत्येक पुरुषाला ना त्याची बायको रोमॅन्टिकच आवडते, हो की नाही?
हो आवडते ना.
तिचा कसला त्रास आलाय मला? उलट ती इथं आल्यापासून मला मदत करते कामात.
जया, तुला वाटत नाही हे जरा जास्तच होतंय?
एवढं काय, फ्रेंडशिप मध्ये एवढं चालतंच. तसं तर मी खूप काही करू शकते.
खूप काय म्हणजे? अगं ते जयाच्या क्लासचं थोडं काम होतं ना, म्हणून थोडा उशीर झाला.
मग फोन का नव्हते उचलत तुम्ही?
अगं चुकून कट झाला माझ्याकडून आणि मी परत तुला करणार होतो फोन, पण लक्षातच नाही राहिलं.
तुला सांगितलं ना एकदा, तू कितीही काही मला बोलली ना तर मी तुम्हाला रात्रीचं पाठवणार नाही म्हणजे नाही.